दहा महत्त्वाच्या kitchen tips. नंबर एक, पावसाळ्यात कांदे साठवण्यासाठी कोरडी जागा निवडावी, यामुळे कांदे खराब होणार नाहीत. नंबर दोन, ओला नारळ जास्त प्रमाणात असेल तर तो झिपलॉक बॅगमध्ये घालून डीप फ्रीजरला ठेवावा. नंबर तीन, चेहऱ्यावर कोरडेपणा जाणवत असेल तर दुधावरची साय लावून सुकल्यानंतर धुवून काढावे. नंबर चार, पावसाळ्यामध्ये सुक्या खोबऱ्याला बुरशी येते, अशा वेळी खोबरं तांदळाच्या डब्यात खोवून ठेवावे. नंबर पाच, कॅल्शियमची कमतरता कमी करण्यासाठी रोज सकाळी नाश्त्यासोबत पांढरे तीळ खावे, पण ते पॉलिशचे नसावेत. नंबर सहा, किचनचा ओटा साफ करताना साबणासोबत व्हिनेगरसुद्धा वापरावे, यामुळे किचन स्वच्छ होते आणि वासही येत नाही. नंबर सात, दाढ दुखत असेल तर अशावेळी जी दाढ दुखत आहे त्याच दाढेत लवंग धरावी, दुखणं थांबल्यावर काढून फेकून द्यावी. नंबर आठ, मिरची भजी बनवताना ती तिखट होऊ नये यासाठी मिरच्या मधोमध चीर देऊन मिठाच्या पाण्यात ठेवाव्यात, यामुळे मिरची भजी तिखट होणार नाहीत. नंबर नऊ, पनीरची भाजी बनवताना पनीर तळून मग हळदीच्या गरम पाण्यात थोडा वेळ ठेवून मगच भाजी बनवावी. नंबर दहा, भरल्या कारल्याची भाजी बनवताना मसाल्यामध्ये एक चमचाभर गूळ घालावा, यामुळे कारल्याची भाजी चवदार होते. तर तुम्हाला या tips कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच Ujwala's kitchen ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.